मित्रों, हिंदी भाषेत एक सुंदर कोट आहे, सपना एक देखोगे तो मुश्किलें हजार आएगी, सपना एक देखोगे तो मुश्किलें हजार आएगी, लेकिन वो मंजर उतना ही खूबसूरत होगा जब कामयाबी शोर मचाएगी, जब कामयाबी शोर मचाएगी. एका आदिवासी कुटुंबात जन्मलेल्या मुलीने अवघ्या बारा वर्षांची असताना आपल्या घरावरून विमान जाताना पाहिलं. आपणही एक दिवस मोठे होऊ आणि विमानाने प्रवास करू अशी कल्पना सहज तिच्या मनात चमकून गेली. पुढे तिला समजलं की आज ह्या जगात काही महिलासुद्धा विमान चालवितात, आपणही मोठं झाल्यावर विमान चालविणारी पायलट व्हायचं असं तिच्या बालमनाला वाटू लागलं. पण हायस्कूलमध्ये शिकत असताना तिला समजलं की विमान पायलट होणं आपल्या आवाक्याबाहेरचं आहे, आपल्या परिस्थितीला परवडणारं नाही आहे. परंतु तिला हे सुद्धा समजलं होतं की विमानात प्रवाशांच्या सेवेसाठी एअर होस्टेस अर्थात हवाई सुंदरीचा जॉब असतो आणि ह्या जॉबसाठी महिलांनाच प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे या मुलीने एअर होस्टेस बनण्याचं स्वप्न उराशी बाळगलं. जेव्हा प्रत्यक्षात तिचं स्वप्न साकार झालं तेव्हा तिने संपूर्ण भारत देशातील पहिली आदिवासी एअर होस्टेस बनण्याचा विक्रम प्रस्थापित केला होता. मित्रो, ह्या मुलीचं नाव आहे गोपिका गोविंदन आणि आज आपण Niitesh Durgolii व्लॉग्सच्या या खास व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत गोपिका गोविंदन या आदिवासी मुलीच्या हवाई सुंदरी बनण्याची यशोगाथा. गोपिकाचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये केरळमधील वाकुनकुडी येथे आदिवासी समाजात झाला. गोपिका ज्या आदिवासी जमातीत जन्माला आली त्या जमातीचं नाव आहे करीमबाला. आदिवासींच्या या जमातीत मुलींचं शिक्षण दूरच, पण मुलांच्या शिक्षणाविषयी सुद्धा पालक फारसे गंभीर नसतात. अशा समाजात जन्माला येऊन हवाई सुंदरी बनण्याचं स्वप्न पाहणं ही सुद्धा मोठीच बाब होती. गोपिकाचे वडील पी गोविंदन आणि आई विजी गोविंदन यांची आर्थिक स्थिती हालाकीची असूनसुद्धा आपल्या मुलीला नेहमीच शिक्षणाची प्रेरणा ते देत राहिले. गोपिकाचं बालपण अडचणींनी भरलेलं होतं, मात्र आर्थिक समस्या असतानाही तिच्या आईवडिलांनी मुलीच्या शिक्षणात कोणतीही कसर सोडली नव्हती. आदिवासी समाजात जिथे मुलींना फारशा संधी मिळत नाहीत तिथे गोपिकाने स्वप्न पाहणं थांबविलं नाही. एअर होस्टेस होण्यासाठी गोपिकाने सर्व माहिती घ्यायला सुरुवात केली. तेव्हा सुरुवातीला तिला जाणवले की एअर होस्टेसचा कोर्स खूपच महाग आहे. त्यामुळे तिने बारावीनंतर कस्टमर सर्व्हिस केअरमध्ये डिप्लोमा पूर्ण केला. कस्टमर सर्व्हिस केअरमध्ये डिप्लोमा पूर्ण केल्यानंतरही हवाई सुंदरी बनण्याचा विचार गोपिकाच्या मनातून काही केला जात नव्हता, ज्या विचारासाठी तिने स्वतःला मनातून समर्पित केलं होतं. मात्र परिस्थितीमुळे गोपिकाने हे स्वप्न सोडून द्यायचं जवळपास निश्चित केलं होतं. अचानक एके दिवशी तिला समजले की केरळ सरकार आदिवासी जमातीच्या मुलींना विविध कोर्ससाठी अनुदान देते आणि त्यात एअर होस्टेसच्या कोर्सचा सुद्धा समावेश आहे. केरळ सरकारच्या या उपक्रमातून गोपिकाला वायनाड येथील ड्रीम स्काय एव्हिएशन ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रवेश मिळाला. या अभ्यासक्रमासाठी केरळ सरकारकडून गोपिकाला एक लाख रुपये अनुदान मिळाले. आता गोपिकाचं स्वप्न साकार होणार होतं, त्यामुळे तिने मोठ्या उत्साहाने आणि प्रचंड मेहनतीने वायनाडच्या ड्रीम स्काय एव्हिएशन अकॅडमीमधून आपलं शिक्षण पूर्ण केलं. वायनाडच्या ड्रीम स्काय अकादमीमधून गोपिकाचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गोपिकाने airindiaच्या इंटरव्ह्यूसाठी अप्लाय केलं आणि airindiaची इंटरव्ह्यूसुद्धा तिने यशस्वीरित्या पार केली, यशस्वीरित्या उत्तीर्ण केली.
जेव्हा प्रत्यक्षात हवाई सुंदरी म्हणून गोपिकाने airindiaची ड्युटी जॉईन केली तेव्हा गोपिका भारतातील पहिली आदिवासी हवाई सुंदरी ठरली होती. गोपिकाची यशोगाथा भारतातील त्या मुलींसाठी आदर्श आहे ज्यांना प्रतिकूल परिस्थितीशी लढून आपली स्वप्न साकार करायची आहेत.